या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कोकणातला नवा धुरंधर कोण हे निश्चित झालंय. एकनाथ शिंदे हेच कोकणातले नवे धुरंधर असल्याचं स्पष्ट झालंय. कारण मंडळी, कोकण हा एकेकाळचा ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला, पण आता कोकण हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला झाल्याचं दिसतंय. कारण शिंदेंचे कोकणातले शिलेदार जबरदस्त लढले आणि हा बालेकिल्ला एकनाथ शिंदे यांच्या नावावर केला. विशेष म्हणजे कोकणातल्या विजयानं आता मुंबई महापालिका निवडणुकीत शिंदेंना मोठा फायदा होणार आहे.
म्हणून आता जाता जाता मी एवढंच सांगतो, धमाका महायुतीच करेल. इलाका किसका भी हो, धमाका महायुती करेगा. और इतना याद रखो. आणि मी जाता जाता एवढं सांगतो की बदला महाराष्ट्र का मंजर, सभापति महोदय, बदला महाराष्ट्र का मंजर, हमारी सारी योजनाएं हैं गेम चेंजर. कारपोरेशन का इलेक्शन जीतकर, कारपोरेशन का इलेक्शन जीतकर हम ही होंगे असली धुरंधर.
एकनाथ शिंदे कोकणातला नवा धुरंधर. कोकण जो ठाकरेंचा बालेकिल्ला होता तो आता शिवसेनेचा झालाय. शिंदेंच्या शिवसेनेनं कोकणात भाजपपेक्षाही जास्त नगरपरिषदा जिंकल्या. डहाणू, पालघर, खोपोली, महाड, चिपळूण, खेड, रत्नागिरी, लांजा, मालवण, कणकवली, माथेरान या 11 नगरपरिषदांवर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं झेंडा फडकवलाय. राणे बंधूंमधल्या लढाईमध्ये कणकवली आणि मालवण या दोन्ही ठिकाणी शिंदेंच्या शिवसेनेनं विजय मिळवला. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं खेड नगर परिषद निवडणुकीत 21-0 असा ऐतिहासिक आणि एकतर्फी विजय मिळवत एक हाती सत्ता स्थापन केली आहे.
पुन्हा खेडमध्ये होताना पाहायला मिळते. यातून एकच सिद्ध होतं, खेड हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आजही आहे आणि उद्याही राहील. किंबहुना कोकणामध्ये जो काही विजय प्राप्त होतोय ही पुढच्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांची नांदी आहे. शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांवरती शिवसैनिकांनी आणि जनतेने, कोकणी जनतेचा दाखवलेला विश्वास आहे. मी हेच म्हणेन, येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकांच्या निवडणुकांची विजयाची नांदी ही कोकणात सुरू झालेली आहे आणि त्याचा पुनरावृत्ती नक्कीच मुंबईच्या विजयामध्ये आपल्याला दिसेल.
पालघर ज्या नगर परिषदेत शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढाई झाली होती, अहंकाराविरोधात आपण एकत्र आलोय असं म्हणत शिंदेंनी पालघरमध्ये सभा घेतली होती. त्या पालघरमध्येही शिवसेना नगराध्यक्ष झालाय. महाडमध्ये गोगावले तटकरे संघर्ष पेटलेला असताना गोगावलेंची सरशी झाली आणि नगर परिषद शिंदेंच्या शिवसेनेच्या ताब्यात आली आहे. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला, तो ठाकरेंचा बालेकिल्ला होता, आता तो शिंदेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला झालाय.
कोकणासोबतच महाराष्ट्रभर आता शिवसेना पोहोचली.
कोकण हा बालेकिल्ला शिवसेनेचा होता, आहे आणि राहणार आहे, हे सिद्ध या निवडणुकीत झालं आहे. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, अगदी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण आणि शिवसेना पोहोचली आहे. आणि त्यामुळे शिवसेना फक्त आता कोणाचा समज असेल की ठाणा मुंबईपुरती शिवसेना आहे, तसं नाही आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते घराघरात आहेत.
जवळपास 135 ठिकाणी शिवसेना लढली आणि 50 पेक्षा जास्त नगराध्यक्षपद निवडून आली आहेत. स्वबळावर निवडणूक लढवून शिवसेनेनं उत्तम स्ट्राईक रेट गाठलाय. अनेक ठिकाणी एकटं लढूनही शिवसेनेनं विशेषतः कोकणात घवघवीत यश मिळवलंय. भाजपचे नेते म्हणतायत कोकण महायुतीचे.
त्या सिंधुदुर्गामध्ये महायुतीचीच ताकद आहे हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. जो कोणी जिंकतो आहे 288 पैकी जवळजवळ 225 ठिकाणी हे महायुतीचेच उमेदवार हे जिंकून आले. त्यामुळे महायुतीचीच त्या ठिकाणी ताकद आहे. त्यामुळे कोकण हे महायुतीचंच आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं.
कोकणातला विजय हा शिंदेंच्या शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. महापालिका निवडणुकीचा मार्ग सोपा करणार आहे, कारण मुंबईमध्ये कोकणी माणसांची संख्या जास्त आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेत आता शिंदेंचा आवाज वाढेल हे नक्की. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.